मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील दोषी डॉक्टरांच्या विरोधात चाबुकफोड आंदोलन घेणार पैलवान कुबेर सिंग राजपूत युवासेना मिरज शहर प्रमुख दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचाराअभावी निधन झालं असून यातील दोषींची सखोल चौकशी करून कडक कायदेशीर कारवाई करण्यासाठी पैलवान कुबेर सिंग राजपूत युवासेना मिरज शहर प्रमुख यांच्याकडून सिव्हिल हॉस्पिटलचे डीन व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं यावेळी चंद्रकांत मैंगुरे शिवसेना मिरज शहर प्रमुख तानाजी सातपुते विधानसभा आनंद मिरज उपप्रमुख बाळासाहेब हत्तेकर मिरज शहर संघटक मनोज गोसावी तारीख खान कामगार सेना मिरज शहर उपाध्यक्ष सोमनाथ जाधव मनोहर सुर्वे सुशांत आलदर व शिवसैनिक उपस्थित होते शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की प्रिया सोमनाथ जाधव यांचं डॉक्टरांच्या जा हलगर्जीपणामुळे मयच झालेलं आहे एका शिवसैनिकाच्या पत्नीच इथे निधन झालेलं आहे याला सर्वस्वी जबाबदारी मध्ये डॉक्टर आहे यांच्यावर लवकरात लवकर, लवकर, लवकर कडक कारवाई होऊन यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा तीनशे दोन प्रमाणे दाखल करण्यात यावा यावा असं आमची मागणी आहे लवकरात लवकर आमच्या लवकर लवकर, शिवसैनिकांना जर न्याय मिळाला नाही तर शिवसेना मिरज शहराच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात चाबोकपड आंदोलन आम्ही या डॉक्टरांच्या विरोधात घेतल्याशिवाय राहणार आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या डीनच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवाजी तीस तारखेला तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाच्या शिवसैनिकाची मिशेस या डॉक्टरांच्या हानगर्जी पदामुळं ते मारलेले आहे आणि त्या डॉक्टरांनी काय तर त्यांच्यावर समिती समितीचे ते आहे पाच सहा जणांची आणि त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून असं आश्वासन पद्धत दिलेलं आहे घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाइक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा